ज्यावेळेस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, नांदेडचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भाजपमध्ये गेले आणि मी काँग्रेसमध्ये राहिलो, पण काही स्थानिक कार्यकर्त्यांना सगळ्यांना माहिती की अशोकरावचा एकनिष्ठ आहे आणि हे कधी ना कधी नाही का तो भाजपमध्ये जाणार. या प्रकारची चांगल्या प्रकार नांदेडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू झाली. ही चर्चा पक्षश्रेष्ठीकडे गेली आणि पक्षश्रेष्ठीला सुद्धा त्यांनी लोकांनी नांदेडच्या काही स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठीला समजून दिला, मोहनराव हंबर्डे हे अशोकराव चव्हाण साहेबाशिवाय होऊ शकत नाही, हे आज ना उद्या जाणार आहे, असा मी संशयात संशयास्पद पडलो. सगळेजण मला संशयामध्ये धरत संशयामध्ये संशयपद धरत होते. आणि गेल्या सहा महिन्यापासून माझ्यावर पक्षश्रेष्ठी, काँग्रेसचे पक्ष हे सगळे वेगळ्या नजरेवर बघत होते. आणि त्याची बघितलं असताना क्रॉस वोटिंगचं झालं. क्रॉस वोटिंगच्या माझ्यावर नाही काय आरोप टाकण्याला टाकण्याला त्यावेळेस क्रॉस वोटिंगसुद्धा झाली नव्हती. पण मी त्या ठिकाणी कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांचं काम स्वतः माझ्या अंगावर घेऊन काम केलं. वसंतराव चव्हाण साहेबाला निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये असा भास पडला की आता काँग्रेस पक्षाकडून कोणी निवडून येतो, म्हणून काही मंडळी तिकीट मज माझ्याकरता न मागण्याकरता दक्षिणमधून दुसरे काही तिकीट मागण्याकरता तिकडे गेले आणि अशा प्रकारचं मला नाही काय सहा महिने कंटिन्यू माझ्यावर आरोप करण्यात आला. ह्यामध्ये तुम्ही सुद्धा साक्षी आहात. माझं तिकीट सहा महिन्याखाली, दोन महिन्याखाली, तीन महिन्या सगळ्या सगळ्यात अगोदर जाहीर व्हायला पाहिजे, कारण नांदेड जिल्ह्यात मी नांदेड लोकसभेच्या विधानसभेमध्ये मी फक्त एकमेव आमदार होतो आणि मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ इमानदारीनं काम केलं आणि निवडून आणलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या ठिक ज्या ठिकाणी चार हजाराची लीड होती त्या ठिकाणी मी अठरा हजाराची लीड दिली. एवढं चांगलं काम केल्यावर सुद्धा माझं तिकीट दोन हजार चोवीसला अखेरच्या दिवशी माझं तिकीट फायनल करण्यात आलं. हे मला टाईमसुद्धा भेटला नाही. त्यासुद्धा त्या ठिकाणी सुद्धा माझा हार झाली हार झालेली. मी पुऱ्या जिल्ह्यामध्ये फिरायचा वेळ मला जिल्ह्यामध्ये सुद्धा फिरायला अधिकार आला नाही, कारण तिकीट माझं फायनल झालं होतं. लोकांना मतदार मागायला जात असता अगोदर अण्णा तुमचं तिकीट फायनल व्हायला की नाही व्हायला, असा साधारण व्यक्ती सुद्धा माझ्याला म्हणत होता. तरी आपण शब्द दिला तर आपण काँग्रेस पक्षामध्ये शंभर टक्के राहणार, तिकीट फायनल होणार होता. काही पक्षांनी तुमचं तिकीट शंभर टक्के फायनल दिलता, पण हे जनतेपर्यंत कसं जाणार?
साधारण साधारण व्यक्ती विचारत होता, अण्णा तुमचं कसं व्हायला, तिकीट फायनल व्हायला की नाही. बरं, पक्षाशीनं तिकीट झालं, विधानसभेचं इलेक्शन सुरू झालं आणि जे इलेक्शन सुरू असताना मग पंचवीस हजार लीड येणार आहे, पण या सर्वेमध्ये पंचवीस हजार होते. निवड तर सगळ्याला माहीत होतं, सगळ्यांना सर्वेमध्ये होतं, टॉपवर होतं. आणि त्या इलेक्शन सुरू झाल्यानंतर त्या इलेक्शनमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या अंगावर घेऊन काम केलं नाही. नुसतं काँग्रेस पक्षाला मतदान करा एवढंच म्हणले त्यांनी. स्वतः कोण बूथवर गेलं, कोण बूथवर आलं, काय व्हायलंय, कसं व्हायलंय, जे आम्ही जिद्दीनं काम केलं लोकसभेला, दोन्ही लोकसभेला जिद्दीनं काम केलं, तसं या ठिकाणी काही काम नाही. माझ्या छोट्याशा अल्पशा थोड्या मताने माझी हार झाली. आणि
हे भ्रम निर्माण करण्याचं काम राज्य पातळीवर झालं का स्थानिक पातळीवर?
हे हे स्थानिक पातळीवरून राज्य पातळीवर वाढलं. हे झालं सर, खरं म्हणलं तर स्थानिक पातळीवरून सुरू झालं आणि राज्य पातळीपर्यंत गेलं.
ना, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, तुम्ही राष्ट्रवादीच का निवडले?
हां, महायुतीमध्ये मी अगोदर दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती आहे आणि मी दोन हजार सात पासून नाही का दोन हजार एकोणीसमध्ये मी राष्ट्रवादीमध्येच होतो. मी कुठला पक्ष बदलला नाही. आणि ज्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेसची दोन हजार एकोणीसला युती होती, महाविकास आघाडी होती, त्यावेळेस सुद्धा मला नाही का तिकीट, काँग्रेसचं तिकीट भेटलं. आणि त्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं, त्यामुळे मला त्यामुळे केलं. आता इथून जायचं कुठं म्हणलं, मला तर भाजपच्या लोकांनी मतदान केलं नाही, पण राष्ट्रवादीच्या लोकांनी मला जायला, राष्ट्रवादी जायला मार्ग माझं घर वापसी केलो मी. मी असं केलं नाही, आता चल चलेतच याच्यामध्ये कुठलं बंद नाही, कुठं हे कुठला हा विषय नाही. आणि हे सगळं मला हार थोडी झाल्यामुळं मला जनता जनार्दन, गोरगरीब जनता जनार्दनांनी मतदान केलेले आणि मला कुठंतरी त्यांची काम सेवा करण्याचं मला असं मला येते. कारण माझं अगोदरच मी आमदार नसताना सुद्धा जनतेमध्ये राहिलो, आमदार असताना सुद्धा जनतेत राहिलो राहिलो आणि आमदार राहून बी सुद्धा मी जनतेकरता आमदार म्हणून दाखवलेलं आहे. मी प्रशासनाला दाखवलं असेल आमदार आहे, पण जनतेला कधी आमदार म्हणून दाखवलं. आणि माझ्याकडे येण्याकरता कधी दो लोकांकडे दोन तीन पायऱ्या असतात, माझ्याकडे एकही पायरी नाही. आम माणूस सुद्धा मला येऊन भेटत होता आणि मी त्यांचे कामं करत होतो आणि त्याकरता मी राष्ट्रवादी पक्षाला निवडलेला आहे.
पक्ष प्रवेश सोहळा कधी आहे आणि समर्थकांना काय आव्हान आहे?
पक्ष प्रवेश सोहळा राष्ट्रवादीचे नेते अजितदादा हे येत्या अठ्ठावीस तारखेला आम्हाला सगळ्याला प्रवेश प्रवेश पक्ष प्रवेश सोहळा ठरला आहे. अगोदर माझ्या पक्ष कार्यालयाचं त्यांच्या हाताने उद्घाटन होईल आणि इथंच ओमगाडीला दहा वाजता सगळ्याचा पक्षप्रवेश सोहळा होईल. आणि कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, ज्यांना अजितदादाचे विचार, ज्यांना तटकरे साहेबाचे विचार, ज्यांना माझे विचार, ज्यांना काय माझ्या विचाराशी संबंधित होतं आणि ज्यांना विचार आवडतात त्यांना एवढंच सांगतो, ज्यांना राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करायचा असेल तर रीतसर संपर्क कार्यालयात आपल्या नावाची नोंद करावी आणि त्या ठिकाणी त्याचा पक्ष सोहळा करून घेण्यात येईल.
ओके.